नमस्कार. भगवत पूज्यपाद श्रीमद आद्य शंकराचार्य विरचित पांडुरंगाष्टकम या स्तोत्रातील आठवा श्लोक आज आपण पाहू. अजं रुक्मिणी प्राणसंजीवनं तं परंधाम कैवल्यमेकं तुरीयं प्रसन्नं प्रपन्नार्तिहं देवदेवं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. आता आपण ह्या श्लोकाचा अर्थ पाहू. अजम, अजम म्हणजे ज्याला जन्म नाही असा, जन्मरहित, अजन्मा जन्मासी आला असं वर्णन केलेलं आहे जेव्हा श्रीकृष्णाचा जन्म होतो तेव्हा. म्हणून तो अजम आहे, म्हणजे तो जन्मरहित आहे. रुक्मिणी प्राण संजीवनम, रुक्मिणीच्या प्राणांचा आधार आहे. तम परंधाम कैवल्यम एकम तुरीयम, भक्तांचा परमधाम आहे, श्रेष्ठ धाम आहे की भक्त जिथे येऊन चिरविश्रांती घेतात. श्रेष्ठ स्वरूप आहे त्याचं, तो एकमेव आहे, तो अद्वितीय आहे आणि तो तुरीयम आहे. तुरीय म्हणजे काय? बालपण आणि तरुणपण आणि म्हातारपण ह्या तीन अवस्था माणसाच्या असतात. त्या अवस्थांच्या पलीकडे तो गेलेला आहे. म्हणजेच भगवंताला कधीही म्हातारपण नाही, तरुणपण नाही, बालपण नाही, तो आहे तसाच त्याच्या त्याच अवस्थेत सदैव भक्तांच्या कल्याणासाठी कटिबद्ध आहे. तो प्रसन्न आहे, निरंतर प्रसन्न आहे. आणि प्रपन्नार्तिहम, प्रपन्नार्तिहम म्हणजे काय? आर्त लोकांचं दुःख दूर करण्यासाठी तो कटिबद्ध आहे. आर्ती म्हणजे दुःख, आर्त म्हणजे पीडित. तर तो देवदेवम आहे, म्हणजे देवाधिदेव परब्रह्म स्वरूप अशा या पांडुरंगाला मी भजतो, अशा या पांडुरंगाला मी नमस्कार करतो. देवदेव परब्रह्मलिंगम पांडुरंगम अहम भजे, या पांडुरंगाला मी नमस्कार करतो असं श्रीमद आद्य शंकराचार्य म्हणत आहेत. आज हा आठवा श्लोक आपण पाहिला, इथे अष्टक पूर्ण झालं. उद्याच्या दिवशी नववा म्हणजे फलश्रुतीचा श्लोक आपण पाहू. आजच्या भागात इथेच थांबतो. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी Vaibhav Datar Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. पंढरीनाथ महाराज की.